नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये पायनॅपल ज्यूस किंवा अननसाचा ज्यूस बघणार आहोत. तर चला आधी आपण साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पायनॅपल ज्यूस बनवण्यासाठी अननस, हे मी इथं अननस घेतलं आहे, छान असं पिकलेलं. बघा, हे गावठी अननस आहे किंवा गावचं अननस आहे. तर बघा किती छान गोल वेगळ्या आकाराचं आहे, जसं आपण बाजारातून विकत आणतो त्याच्यापेक्षा वेगळं आहे आणि हे चवीला सुद्धा खूप छान असतं. तर किती दिवसा 2-3 दिवस झाले अननस आणून, तर 2-3 दिवसापासून हे चाललं होतं पायनॅपल ज्यूस बनवायचं. तर चला आज आपण पायनॅपल ज्यूस बनवूया. तर आधी प्रथमतः आपण ह्याला नीट असं साफ करून घेणार आहोत. अननस साफ करायची पण एक मोठी कसरतच आहे म्हणा, खूप त्याला हे करावं लागतं. तो वरचा जो भाग आहे तो आपण असा कट करून घेणार आहोत, छान असा व्यवस्थित गोल असं कापून घ्यायचं आहे आपल्याला. तो वरचा भाग आपण कापून घेतलाय आणि आता आपण जो साईडचा भाग असतो ती साईडची सालं काढून घेणार आहोत. आपण ह्याला साफ करून ह्याचे गोल काप करून घेऊया, मग आपण पुढील कृती बघूया. तर बघा इथे आपण अननस छान असं कापून घेतलंय, काहीचे मी तुकडे करून घेतले. आणि अननस जेव्हा आपण कट करतो तेव्हा त्याच्या सेंटरला असा एक जाड भाग असतो, तो भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे तो भाग काढायचा आहे आणि मग त्याचे आपल्याला तुकडे करायचे. तर छान असे आपण ते भाग काढून घेणार आहोत सगळ्या स्लाइसचे. तुम्ही अननस असं सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतं. थोडीशी साखर शिंपडायची वरून, असे स्लाइस करून मोठे मोठे. हे थोडे मी जरा जाड केलेत कारण मी ज्यूस बनवणार होते म्हणून, तुम्ही थोडे छोटे करू शकता. आणि छान असे कट करून साखर टाकून खूप छान लागतं. सगळे स्लाइसेस आपल्याला कट करून घ्यायचे छान असे.
जे आपण पातळ काढतो त्यांचे स्लाइस बघा असे पटकन येतात, जो सेंटरचा भाग असतो तो. हे बघा. आणि आता आपण हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर सगळं हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या, वेगळं असं त्याला काहीच साहित्य लागत नाही. हे सगळं आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलंय बघा इथे. आणि त्याच्यामध्ये फक्त आपण 1-2 चमचे साखर टाकणार आहोत, 2 चमचे साखर. आणि हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आपण त्याच्यामध्ये 1 चमचा साखर आणखी टाकलेले, मी खाऊन बघितलं तर मला थोडंसं आंबट गोड असं लागलं, तर मी 1 चमचा साखर आणखी वाढवले. आणि आपण काही बर्फाचे खडे घेणार आहोत, ते सुद्धा ह्याच्यात घालायचे आहेत. आणि हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर बघा छान अशी अननसची प्युरी तयार झालेली आहे. पेस्ट कुठेही तुकडे राहिले नाही आहेत, छान असं तयार झालं आहे. तर आता हे आपण गाळून घेणार आहोत, कारण ह्याच्यामध्ये थोडंसं कचकच भाग असतो म्हणून थोडंसं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. मी एक खाली भांडं ठेवले मोठं, आणि तुम्ही कोणतीही एक गाळणी घ्या. तर आपण थोडंसं असं हे करून घेणार आहोत, छान असं गाळून घेणार आहोत. घट्ट असल्यामुळे त्याला थोडा वेळ लागतो. हे बघा, जसं अगदी बाहेर भेटतं तसंच त्याला वरती फेस आलाय. आणि मी त्याच्यामध्ये जास्त घट्ट असल्यामुळे थोडंसं पाणी वाढवणार आहे. थंड पाणी घ्यायचं आहे आपल्याला, तर मी थंड पाणी घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं हलवून घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचंय. आणि छान असं ह्याला हलवत हलवत आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचंय. तर आपण हे सगळं गाळून घेऊयात आणि मग ग्लास सर्व करून घेऊयात. तर बघा असं वरती त्याचा गाळ येतो, जो आपण त्याची वरची भाजू असं त्याच्यामध्ये थोडा गर वेगळा हे असतो, एकदम जास्त कचकच लागणारा, तो आपण छान गाळून घेतलाय. आणि ज्यूस बघा वेगळं झालंय. तर आपण आता ह्याच्यामध्ये दाखवते तुम्हाला, छान असं दाबून सगळा रस काढलाय, हा सगळा चोथा आहे त्याचा. तर आता आपण आपलं ज्यूस रेडी झालंय, सर्व करून घेऊया.
तर आता बघू शकता तुम्ही, छान असं घट्ट आणि जसं आपण मार्केटमध्ये त्याच्यापेक्षा सुंदर असं घट्ट झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपण आईस क्यूब टाकून घेऊया, जेवढं तुम्हाला थंड पाहिजे तेवढं. तर मी पहिले 4 टाकले होते आणि आत्ता 4 टाकलेत. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ग्लासमध्ये सुद्धा एक एक स्कूप टाकून घ्या. आणि एवढ्या गरमीतून जीवाला थंड तर पाहिजेच काहीतरी, तर मी एक एक स्क्यूब टाकते आणखी त्याच्यामध्ये. आणि ग्लासमध्ये ज्यूस सर्व करून घेऊया. बघा किती छान झालंय, जसं मार्केटमध्ये भेटतं अगदी तसंच झालंय.
पप्पाचा ग्लास लयच भरला.
तर बघा छान असे ज्यूस रेडी झाले. बघा किती छान दिसतंय. जसं अगदी मार्केटमध्ये ज्यूस मिळतो तसा जसा त्याचा वरती फेस येतो तसाच ह्या ज्यूसला सुद्धा फेस आलाय. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय. तर चला आपल्या प्रिन्सेसला विचारूया कसं झालंय ज्यूस म्हणून. तर सांग, ज्यूस पिऊन कसा झालाय ज्यूस?
यम्मी.
तर तुम्ही सुद्धा असाच घरी ज्यूस किंवा सरबत आपण जे काही दाखवतोय ते तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि करून सांगा आमचे व्हिडिओ आम्हाला तुम्हाला कसे वाटतात हे. आणि जर हा तुम्हाला अननसाचा ज्यूस आवडला असेल तर नक्की चांगले चांगले कमेंट करा, व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.